नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानचे यंदाचे बसव जयंती उत्सवच्या अध्यक्षपदी श्री आप्पासाहेब मनगुळे आणि कार्याध्यक्षपदी माजी म्हणजे मी शशिकांत बिराजदार आणि उपाध्यक्ष म्हणून अरळीमार कुरवंत साहेब यांची निवड करण्यात आली आहे. खजिनदार म्हणून विजयकुमार तंबाके आणि सांस्कृतिक कार्यक्रम प्रमुख म्हणून सुनील रामशेट्टी आणि शिवानंद यांची निवड प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर विजापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ज्येष्ठ मार्गदर्शक सिद्धय्यास्वामी हिरेमठ यांच्या उपस्थितीत निवड करण्यात आली आहे. यंदाच्या बसवेश्वर जयंती 3 मे ते 8 मेपर्यंत बसव जयंती सप्ताह म्हणून आम्ही साजरा करायचं ठरवलेलं आहे. त्यामध्ये विविध शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक आणि विविध सामाजिक उपक्रमातून साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. त्यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड शिबिर, रक्तदान शिबिर, आदर्श शिक्षक व आदर्श शाळा पुरस्कार, तसेच महात्मा बसवेश्वरांच्या अनुभव मंडपातील विविध संतांच्या वेशभूषा स्पर्धा ते एक आयोजित करण्यात आले आहे. तसंच वृक्षारोपण, रस्त्याच्या कडेला जे किरकोळ गरीब व्यापारी बसलेले असतात त्यांना सावली म्हणून आपण एक जम्बो छत्रीचं वाटप करणार आहोत असे. आणि तसेच भजनी मंडळाचं भजन स्पर्धा आणि ज्या समाजातील गरजूंना म्हणजे त्यांच्या अडीअडचणीत जे कायदेशीर सल्ला हवा असतो त्यासाठी प्रतिष्ठानच्या वतीने एक विधी कक्ष स्थापन करण्यात आला आहे. त्यातून आपण त्यांना मोफत विधी सल्ला द्यायचं काम करणार आहोत. अशा विविध उपक्रमांनी यंदाचा बसव सप्ताह आमचा साजरा होणार आहे.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.